प्रभाग क्रमांक 9 मधील लक्ष्मीनगर, प्रेमनगर आदी कॉलनींमध्ये रस्त्यांमधील खड्डे, तुटलेल्या गटारी, पथदिवे तसेच मोकाट कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गटारीमधील पाणी थेट घरात येत असल्याने येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या समस्यांकडे मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचा आरोप देखील येथील नागरिकांनी केला आहे. त्याबाबतचा तरुण भारत लाईव्हचा हा विशेष रिपोर्ट.
नमस्कार, मी मिलिंद चौधरी, प्रेमनगर मित्रमंडळ आणि सप्तशृंगी चॅरिटेबल ट्रस्टचा संस्थापक अध्यक्ष आहे. मला काही समस्या या ठिकाणी मांडायच्या आहेत, त्या मी सांगू इच्छितो आहे. या ठिकाणी आपण बजरंग बोगद्यापासून सुरुवात करायला पाहिजे. प्रेमनगरचा हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये एंट्रन्स जो आहे तिकडनं बजरंग बोगद्याकडनं गावातून येणारे जे लोक आहेत, तर त्यांना बजरंग बोगद्यापासून प्रेमनगरकडे वळण घेताना अतिशय त्रास होतो, कारण रस्ता जो आहे तो अतिशय खराब झालेला आहे, खड्डे पडलेले आहेत त्या ठिकाणी. आणि अतिशय म्हणजे चालणाऱ्यांना तर त्रास होतोच, परंतु जे टू व्हीलरवाले, फोर व्हीलरवाले त्यांनासुद्धा तिथून वळण घ्यायला खूप त्रास होतो. तसंच बजरंग बोगदा, जुन्या बजरंग बोगद्याच्या समोरून जो रस्ता या ठिकाणी सप्तशृंगी मंदिराकडे येतो, त्याची तर अक्षरशः चाळण झालेली आहे. आणि काही वर्षापासून आम्ही नगरसेवकांचा चेहराच बघितलेला नाही या ठिकाणी. आणि थोड्याफार प्रमाणात जे आहे ते चंद्रशेखर पाटील, जे डॉक्टर चंद्रशेखर पाटील आणि मनोज चौधरी यांनाच आम्ही या ठिकाणी पाहिलं. बाकी जे दोन नगरसेवक आहेत तर ते डमी, ते कुठे दिसलेच नाही 5 वर्षामध्ये आम्हाला. अशी या वार्डाची परिस्थिती आहे. तर या वार्डाचा कोणीच वाली नाही आहे. आणि मेन म्हणजे बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी गटारींचा प्रॉब्लेम, म्हणजे आज आम्हाला 40 वर्ष झाले इथे राहायला, तेव्हाच्या ज्या गटारी या ठिकाणी झालेल्या आहेत त्याच्यानंतर पुन्हा त्याची दुरुस्ती झाली नाही आहे किंवा नवीन गटारीसुद्धा या ठिकाणी झालेल्या नाही आहेत. तसेच रस्तेसुद्धा जे जुने 2013मध्ये तयार करण्यात आले होते आणि त्याच्यानंतर जो आहे तो अजून एकही रस्ता डांबरीकरण झालेला नाही. त्यामध्ये अमृत योजनेची पाईपलाईन ज्यावेळेला टाकण्यात आली त्यावेळेला रस्त्यांची चाळण करून ठेवली गेलेली आहे, त्यामुळे रहिवाशांना अतिशय त्रास सहन करावा लागतो आहे. आणि
शशिकांत राजाराम चिरमाळे, राहणार लक्ष्मणनगर जळगाव. या भागात मी कमीत कमी 20-22 वर्षापासून राहतो आणि तो बजरंग बोगद्यापासून तर इथपर्यंत प्रेमनगर त्या रस्त्यापर्यंत तो लक्ष्मणनगरवरून ओळखला जातो. आणि त्या रस्त्यात तर पूर्ण अशी चाळण झाली आहे रस्त्याची की चालता येत नाही. कोणी गाडी गेली वगैरे, स्कूटर गेली, मोटरसायकल गेली तर अंगावर पाणी उडतं, सर्व पूर्ण घरापर्यंत पाणी येतं, इतकं घाण झालेली आहे. त्याच्याकडे लक्ष देणं जरुरी आहे. या आधी बी कंप्लेंट केल्या होत्या पण कोणी आलं नाही पाहायलाही. नगरसेवकांनाही सांगितलं पण नगरसेवक एकही आले नाही इकडे या भागात. <clears throat> त्यात दुरुस्ती करणं जरुरी आहे रोडची. बोला.
आम्ही 5 वर्षामध्ये कोण नगरसेवक आहे तोंड पण बघितलं नाही. आणि त्या जुन्या बजरंग बोगद्याची बी व्यवस्था करण्यात यावी जरा. पायवाट चालण्यासाठी जर व्यवस्था केली तर बरे होईल. तिथे लोकांनी मुताऱ्या करून ठेवलेल्या आहेत.
नाव सांगा.
जाणारे येणारे रहिवासी तिथे मुतायला घुसतात, लेडीजला पण जायला आणि दारू पण प्यायला घुसतात तिथे.
हां, तिथं तर
अंड्याच्या गाड्या वगैरे लागलेल्या आहे, तिथे रात्री ठिय्या होतो, त्याच्यामुळे महिलांना पण त्रास होतो आहे.
बाटल्या पडलेल्या राहतात तिथं.
माझे नाव सुनील मोतीराम लढे, लक्ष्मणनगर रहिवासी.
मी पुरुषोत्तम पुंडलिक धामोडे, प्लाट नंबर 6, प्रेमनगरमध्ये राहतो 35 वर्षापासून. 35 वर्षापासून आमची जी गटार तुटलेली आहे ते गटाराची दुरुस्ती केलेली नाही, कोणी साफसफाई करायला येत नाही. स्वतःहून आम्ही गवत बिवत झाड सफाई साफसफाई करतो. आणि नगरसेवक तर साहेब मी मला बघितलंच नाही कोणतं आहे, मला माहितीच नाही. मी नाही त्या सागर पाटलालाच समजतो नगरसेवक, त्याच्या आधीपासून मला कोणतं माहिती नाही. संदेश भोईटे काही पिढी जातपासून आहे ते बी दिसत नाही मला कोणी, मला आठवत पण नाही कोण नगरसेवक आहे ते. बजरंग बोगद्यापासून, बजरंग बोगद्याचा नवीन जुन्या नवीन जुना जो बोगद्यान साहेब, त्यातून कधी मध्ये ट्रॅफिक जर जाम होते तर तिथून निघू शकतो माणूस, पण तिथे सगळं आहे. आणि बाजूला ते मच्छी बिच्छीचं दुकान टाकलं आहे साहेब, तिथेच घाण टाकतात सगळे, ते सगळा वास येतोय घाण मच्छीचा, मच्छीचं दुकान टाकलं आहे तिथे.
नमस्कार, मी पंढरनाथ साळुंके, वाघुर्देनगर, प्लाट नंबर 2, 291 गट नंबरमध्ये राहतो. तिथली समस्या एवढी मोठी होती की आतापर्यंत तिथं काही सुविधा नव्हत्या, रोड नव्हते, काही नव्हते. मी त्या एरियात 33 वर्षापासून राहतो. 33 वर्षापासून तिथं कुठलीच सुविधा नव्हती. शेवटी राजू मामाकडे आम्ही पाठपुरावा केला. राजू मामाने आत्ता काँक्रिटीकरणाचा रस्ता केला. गटारी आधी झाल्या, पण आता गटारी करायला साफ करायला कोणी येत नाही, तिथला गवत काढायला कोणी येत नाही. आम्ही एकदम परेशान झालो होतो वार्डातले लोक, कारण वयस्कर लोक जास्त आहेत आणि हे बी विचू काट्याची भीती आहे. तिथं लाईटसुद्धा लावलेले नाही आहेत. मोठमोठे प्लाट रिकामे पडलेले आहेत तिथं. तर तुम्ही जर समजा तुमच्या माध्यमातून जर कधी चांगला नगरसेवक कोणी बी दिला तर फार कामं होती. आज चार जवळ आम्हाला म्हणजे नगरसेवक निवडून 6 वर्ष, 6, 6, 6.5 वर्ष होऊन गेले, तरी नगरसेवकांनी एकाने तिथं समस्या सोडली नाही की दर्शनसुद्धा दाखवले नाही आहे. तरी तुमच्या माध्यमातून त्या येणारा कुठलाही नगरसेवक असेल किंवा जे नगरसेवक मावळते असेल त्यांना मी विनंती करतो, त्यांनी जर कधी वार्डाकडे लक्ष दिला तर पुढच्या वेळेस तुम्हाला चान्स मिळेल. आणि
प्रशासनाकडे काही प्रशासनाकडे
प्रशासनाकडे गेलो होतो आम्ही, महानगरपालिकेत गेलो, महानगरपालिकेचे पाठपुरावा केला, कलेक्टर ऑफिसरला निवेदन दिले, मग मामाने तो मंजूर करून ते आता काँक्रिटीकरण रस्ता वगैरे झालेला आहे. पूर्वी तर खूप खड्डे, मोठमोठे खड्डे होते आमच्याकडे आणि गाड्या पडायच्या कुठल्या कुठे खड्ड्यांमध्ये.
माझं नाव आशा राजेंद्र शिंपी. आम्ही प्रेमनगरला राहतो, प्लॉट नंबर 80मध्ये. आम्ही 2013पासून आम्हाला ही पाण्याची समस्या खूप आहे, कारण नालीतलं पाणी इकडच्या साईडचं पाणी आमच्या घराकडे येतं आणि कमीत कमी म्हणजे जास्त पाण्याचा फोर्स ह्या साईडला म्हणजे 5-7 घरांना जास्त आहे. पण 4 नगरसेवक असून सुद्धा एकही नगरसेवकांची इकडे म्हणजे भेट पण नाही आम्हाला आणि काय समस्या आहे त्यांनी आमच्याकडनं काही जाणून पण घेतल्या नाही आहे. आम्ही फक्त सागर पाटील यांना सांगतो की भाऊ इकडे बघून घे, पण तो म्हणतो मला म्हणजे काही पदच नाही तर मी काय तुमच्या समस्या मांडू बुवा आणि काय करणार, असं तो आम्हाला दरवेळेस सांगतो. पण आता यावेळेस असं वाटतंय की आम्ही मतं देऊन काय आम्ही गलती केली का काय बुवा, सगळ्यांची म्हणजे तिकडचे चांगले राहून जातात आणि आमच्या साईडला एवढी तकलीफ आम्ही कधीची सहन करतोय. आमचा पाठिंबा आमच्याकडे माणसांचा नाही आहे.
त्याच्यामुळे सगळे लेडीज इकडे असल्यामुळे आम्हाला असं वाटतं की बुवा नगरसेवक इकडे चांगला निवडून द्यावा आता.
तुम्ही महापालिकेत त्या संदर्भात काही तक्रार केली आहे?
मागे केली होती आम्ही, पण मग काही लक्ष दिलं नव्हतं. हां, मागे केलेली होती आम्ही तक्रार, पण त्याच्यानंतर काही केलीच नाही. कारण जो तो बघून जातं, बोलत काहीच नाही. त्याच्यामुळे मग काय समस्या मांडणार तिथे? ते म्हणतात बघू करू. नालींचं काम कधीचं दिलेलं आहे म्हणतात, तुमच्या इकडे कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, पण तिथे कॉन्ट्रॅक्टवाले पण लोक इथपर्यंत अजून पोचले नाही आहे. मग धरायचं कसं काय आपण असं की करणार का नाही बुवा ते कामं?
माझं नाव सौ संगीता अनिल चव्हाण, प्रपंच बिल्डिंगमध्ये मी राहते. माझ्या घराच्या समोर प्रचंड मोठा गड्डा आहे, त्याच्यामुळे आम्हाला प्रचंड त्रास होतो. गाड्या, रस्ते पण व्यवस्थित नाही आहेत, काही वेळा गाड्या स्लिप होतात, त्याच्यामुळे डास जास्ती वाढलेले आहेत. गटारी दोन्ही साईडनी कराव्या, मागच्या साईडनी पण आणि पुढच्या साईडनी पण.
नगरसेवक एक पण येऊन गेले नाही म्हणा.
एकही नगरसेवक निवडून आल्यापासून इकडे बघितलेलं नाही. रोड तर बिलकुलच नाही. बजरंग बोगद्यापर्यंत एकदम चाळणी झालेला आहे रस्ता.
फक्त आमचे राजूमामा भोळे कधी आवाज दिला तर ते येतात बुवा.
राजूमामा तर राजूमामाच्या ह्याला पाहायचं कामच नाही आहे, पण त्वरित करा काहीतरी.
प्रेमनगरमधले सगळे नागरिक बोलतो आम्ही, म्हणजे बिल्डिंगमध्ये राहतो, आजूबाजूचा हे सगळं परिसर अगदी घाण राहतो आणि रोड तर इतके घाण आहेत की अक्षरशः कमरं मोडून गेल्या लोकांचे. आणि त्याच्यानंतर गटरीमध्ये इतकी घाण, गटरीचं पाणी घरात घुसतं, बिल्डिंगमध्ये घुसतं, आजूबाजूच्या घरांमध्ये घुसतं. लहान लहान पोरं आहेत, आजारी कुत्रे फिरतात घराच्या आजूबाजूला. आम्ही या लहान मुलांचं काय करायचं? पहा, माझी मुलगी आजारी आहे आज, तिची तब्येत बरोबर नाही, ताप आलाय तिला, मच्छर भरपूर आहे, त्याच्यासाठी पण काही येत नाही कोणी. नगरपालिका काही लक्ष देत नाही, आरोग्य विभाग काही लक्ष देत नाही. त्यासाठी काय करायचं आम्ही? आमदार साहेबांनी यायचं आणि ते बघायचं आणि बघायचं की गल्ली कशी आहे, लोक कसे घाणीमध्ये राहत आहे. नुसतं मतं मागायला महत्त्व नाही, महत्त्व काय आहे? लोकांच्या समस्यांचं महत्त्व आहे. नुसतं मतं मागून करणे त्याला महत्त्व नाही राहत. समस्या जर मोडल्या तर पुढच्या वेळेस ते येतील, नाही तर पुढच्या वेळेस ते पडून जातील, असं आमचं म्हणणं आहे. आणि गटारीमध्ये फोटो बघा तुम्ही, काढून घ्या. अक्षर माझ्या गर्भात तिथे अक्षरशः घाण असते आणि कुत्रे फिरतात, कावरे कुत्रे मुलांना चावले वगैरे तर आम्ही काय करायचं?